स्वतःला दिवसेंदिवस अपडेट करणे हाच तर आयुष्य जगण्याचा खरा नियम आहे. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, legal and real estate consultant, Pune येथून आपले स्वागत करतो. सुरक्षित प्लॉट खरेदी करायचा असेल तर महत्वाचे 5 पॉईंट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जर हे 5 पॉईंट तुम्हाला माहिती असतील तर तुमची गुंतवणूक ही सुरक्षित होऊ शकते. यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे सातबारा आणि असलेला फेरफार, त्याचप्रमाणे नमुना 8 अ, या बाबी सखोल तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्याची माहिती नसेल तर वकील साहेबांचा सल्ला घेऊन तुम्ही माहिती करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे सर्च रिपोर्ट, मागील 30 वर्षाचा सर्च रिपोर्ट तुम्हाला घेणं आवश्यक असेल, कारण त्या जमिनी किंवा प्लॉट संदर्भात खरेदी विक्री किती वेळ झालेली आहे आणि किती साली झालेली आहे, कशा स्वरूपाची आहे, हे तुम्हाला त्या सर्च रिपोर्टवरून कळते. तसेच बोजा त्या प्रॉपर्टीवर आहे का हे देखील सर्चमधनं कळतं. त्याचप्रमाणे डेव्हलपमेंटने तो प्लॉट मंजूर लेआउटनुसार केलेला आहे का हे बघणं गरजेचं आहे, कारण येथे जर प्लॉटिंग प्रोजेक्ट असेल आणि तो मान्यता प्राप्त लेआउटचा असेल तर त्यावर तुम्ही घर बांधू शकता, परंतु जर ती जमीन शेतजमीन असेल तर त्यावर घर बांधता येत नाही. आणि विशेष म्हणजे जो प्लॉट तुम्ही खरेदी करत आहात त्याचा झोन कोणता आहे. रहिवास असेल तर तुम्ही घर बांधू शकता, रहिवास नसेल तर तुम्ही घर बांधू शकत नाही. तसेच येलो झोन असतो, रेड झोन असतो, ग्रीन झोन असतो, हे देखील झोन असतात. आणि तुम्हाला जर रेसिडेन्शियल झोन म्हणून प्लॉट विक्री होत असेल तर त्याची शहानिशा करून घेणं आवश्यक आहे. अन्यथा तुम्हाला हे देखील माहिती आहे, शासन अनलिगली जे काही डेव्हलपमेंट केलेलं असतं ते देखील पाडतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पेपर नोटीस दिल्यानंतर, सर्च रिपोर्ट काढल्यानंतर, टायटल क्लिअर केल्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा व्यवहार असेल तो नोंदणीकृत दस्ताने नोंदणी होणं गरजेचं आहे. त्यासाठी रीतसर शासनाचे टॅक्स भरणं गरजेचं आहे. त्यानंतर त्या दस्ताला कायद्याचे स्वरूप प्राप्त होतं. फक्त लेखी दस्त करून ठेवू नये. म्हणूनच या 5 पॉइंट्सवर जर तुम्ही लक्ष केंद्रित केलं तर तुमची गुंतवणूक ही सुरक्षित होऊ शकते.